kathamanjiri चार दोन सात. सतीशला वडिलांनी चक्क दोनशे रुपये दिले होते. आत्तापर्यंत दहा रुपयाच्यापेक्षा जास्त सतीशनी स्वतःच्या स्वतः कधीच खर्च केलेले नव्हते. त्यामुळे तो खूपच आश्चर्यात पडला होता. त्याच्या नवीन मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो एका ठराविक पुस्तकांच्या दुकानात गेला आणि त्यांनी ऐंशी रुपयाची पुस्तकं चक्क चाळीस रुपयाला घेतली. जुनीच घेतली होती ना, पण त्याचाच त्याला आनंद आणि अभिमान वाटला आणि वाटला, चला आता उरलेले पैसे आपण कसेही खर्च करू शकतो. असा विचार करत तो त्या पुस्तकांच्या गल्लीतच अजून एक अगदी आतल्या वेगळ्या गल्लीत गेला. अरे, आपल्याला ही गल्ली इतक्या जवळ असून कधीच माहीत नव्हती. तिथे त्यांनी जी वर्गात पिवळी पुस्तकं बघितली होती ते पुस्तकवाला होता. त्या पुस्तकवाल्याकडे जाऊन त्यांनी विचारलं की मला ही पुस्तकं द्या आणि ह्याला कव्हर करायला एखादा न्यूजपेपर पण द्या. पुस्तकवाला काय ते समजून चुकला. तो म्हणला, पहिलाच दिवस दिसतोय कॉलेजचा, नवीन दिसतोयस, येत जा इथे दरवेळेला, तुला आवडतील अशी नवनवीन पुस्तकं आणत जाईन मी. तो असं बोलतो न बोलतो तोच मागे एक पडदा असलेलं दुकान होतं आणि त्याच्या बाहेरच सतीशच्या वडिलांचे मित्र होते. त्याच्या मनात आलं, अरे रे, अडकलो आता. पण एवढ्यात तो माणूस पुढे आला आणि म्हणला, अरे काही काळजी करू नकोस, हे दुकान माझंच आहे, ये आत, बघ सगळीकडे, आज निरीक्षण कर आणि मग खिसा गरम असेल तेव्हा परत ये. सतीश आत जातो तर काय, आत पूर्ण कॅसिनो होता. वेगवेगळे गेम्स हे पैसे लावून खेळले जात होते. इतक्यात तो म्हणाला की अरे, तू कधी विलायती दारू घेतली आहेस का? आणि चक्क त्यांनी त्याला विलायती दारूचा पहिला पेग फ्रीमध्ये दिला. सतीशला वाटलं आपल्याला काही दारू बिरू चढत नाही आणि इतक्यात कमी प्रमाणात तर नाहीच नाही. तसाच तो तिथून बाहेर पडला आणि चालत चालत रस्त्यावरच्या रामाच्या देवळाच्या इथे गेला आणि देवाकडे बघत म्हणाला, देवा, तुलाच स्मार्ट व्हायची गरज आहे बरं का. असं तो बोलतो आणि वळतो न वळतो तोच एका दारुड्याने त्याला धक्का दिला आणि त्याच्या हातातलं सगळी जी पुस्तकं किंवा जे काही त्यांनी एक्स्ट्राचं शर्ट म्हणा, कंगवा म्हणा, असं जे जे सामान घेतलं होतं ते सगळं खाली पडलं जमिनीवर. तिथून तो कसाबसा उठला आणि उठताना त्यांनी फक्त स्वतःची अभ्यासाची पुस्तकंच घेतली. जसं घर जवळ आलं तसं त्याला जाणवलं की अरे, आपलं बाकीचं सगळं सामान आणि आपल्याला वडिलांनी दिलेले एवढे पैसे हे सगळे बहुतेक तिथेच पडले. ह्या जाणीवेबरोबरच त्याच्या लक्षात आलं की बहुतेक आपल्याला दारू चढली होती हं, आणि त्या दारुड्याच्या धक्क्यामुळेच ती उतरली देखील. त्यांनी पुन्हा जाऊन देवळाजवळ पाहिलं, पण तिथे त्याला काहीच सापडलं नाही. ना ती पिवळ्या कव्हरची पुस्तकं, ना अतिरिक्त घेतलेल्या गोष्टी. तिथला दारुडा मात्र गालातल्या गालात हसत होता आणि सतीशकडे बघत होता. आणि सतीशला कल्पनाही नव्हती की हा भगवंतानेच पाठवलेला त्याच्यासाठीचा दूत होता.